महाराष्ट्रातील पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मित्रानेच आपल्या मित्राच्या डोक्यात गोळी झाडून त्याची हत्या केली असून ही संपूर्ण घटना घटनास्थळी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी या खुनाच्या प्रकरणी दोन जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पिंपरी चिंचवडमधील Dighi Alandi Road परिसरात बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सुमारे सात वाजून सत्तावन्न मिनिटांनी घडली आहे. दोन गोळ्या लागल्याने नितीन गिलबिले वयवर्षे सदोतीस या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी दिघी पोलिसांनी अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर या संशयितांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नितीनच्या या भयावह हत्येच्या प्रकरणात पोलिसांना संशय आहे की पैशांच्या व्यवहारातून निर्माण झालेल्या वादामुळेच अमित आणि विक्रांत यांनी नितीनची गोळी झाडून हत्या केली. घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसते की नितीनच्या डोक्यात गोळी झाडल्यानंतर विक्रांतने त्याला फॉर्च्युनर गाडीच्या पुढच्या सीटवरून बाहेर ओढून रस्त्यावर फेकले आणि त्यानंतर नितीनच्या पायावरून गाडी घालत अमित सोबत तो फरार झाला. ही थरारक घटना पाहून सीसीटीव्ही फुटेज पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आले. या भीषण घटनेनंतर नितीनच्या कुटुंबियांनी अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांच्याविरुद्ध दिघी पोलीस ठाण्यात खुनाची फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून या दोघा आरोपींचा शोध सुरू केला आहे. त्यांच्या अटकेनंतरच या हत्येमागचं खरं कारण स्पष्ट होईल.